हा गुढीपाडवा माझ्या नवीन घराचा पहिला गुढीपाडवा. ती पर्सनल गोष्ट झाली. पण सिरियलमध्ये तर मला वाटतं जेवढ्या मराठी शोज केल्या मी तेवढ्या सगळीकडे गुढीपाडवा साजरा झालेला आहे. आणि प्रत्येक वेळी कोणतरी सिनियर आर्टिस्ट माझा नवरा म्हणून असायचा, त्यामुळे he they used to take care. म्हणजे मा- गुढीपाडव्याची माहिती आणि ती का आणि कसं हे जेव्हा सगळं बोलायचं असतं किंवा बाईट्स द्यायचे असतात तेव्हा हे सगळं काम अं, माझ्याबरोबर प्रत्येक वेळी असलेल्या अं, सहकलाकारांनी म्हणजे विजय गोखले, माझे मन तुझे झाले, आनंद अभ्यंकर, असे प्रत्येक वेळेला हे सा- मी फक्त छान असं नटून थटून उभं राहण्याचंच काम केलंय. सो बट या एक नवीन वर्ष आहे आपलं मराठी माणसांचं माणसाचं, त्याच्यामुळे त्याची एक वेगळीच मजा आहे. I believe in all this rituals, पहिली गोष्ट.
Shilpa, ओके शिल्पा, अ, तू नागपुरात शिकली आहेस. नागपुरात गुढीपाडव्याच्या दिवशी तुला माहिती आहे शोभायात्रा निघतात.
हं.
तर शोभायात्रेमध्ये तू कधी ढोल ताशा पथकात सा- सामील झाली आहेस किंवा तुला आवडतं का?
मला प्रचंड आवडतं. पुण्यात असताना मी हे सगळं करायचे. नागपूरला खरं तर ह्या गोष्टींना ना स्कोपच नाही मिळाला मला, कारण मी गावात राहायचे. माझी शाळा जी होती, माझं सगळं शिक्षण गावाकडे झालं आणि इंजिनिअरिंगला असताना माझं कॉलेज एका टोकाला, म्हणजे ग- हुडकेश्वर, नागपूर, नागपूरवरनं दोन तीन बसेस चेंज करून मी कॉलेजला जायचे. सो मी घरी सकाळी घरातनं पाच साडेपाचला मी घरातनं निघायचे आणि दहा साडेदहाला मी घरी यायचे परत. आणि बरं त्यात दहावीपर्यंत मराठी मीडियम, अकरावी बारावी इंग्लिश मीडियम, मग इंजिनिअरिंग. तर ते इतकं सगळं डोक्यावरती प्रेशर होतं की अरे आता हे जमणार की नाही, जमणार की नाही. त्यामुळे अभ्यासाला प्रचंड वेळ दिला. तर येस, इंजिनिअरिंगच्या वेळेत ह्या सगळ्या गोष्टी करायला मला वेळही नाही मिळाला. बट मी पुण्याला पुण्याला खरंच मिस करते, कारण पुण्यात ह्या सगळ्या गोष्टी खूप हॅपनिंग असतात.
आणि आमच्याकडे माझ्याकडे थोडासा वेगळा प्रॉब्लेम असा की मी स्वतः मँगलोरी आहे आणि मँगलोरमध्ये आमच्याकडे गुढीपाडवा वगैरे हा सण नाही सेलिब्रेट होत. त्यामुळे लहानपणापणापासून कधी आमच्या घरी हा असा सण साजरा झाला. आता इंडस्ट्रीमध्ये आल्यानंतर घर घर आणि योगायोगाने असं झालं की प्रत्येक गुढीपाडवा म्हणजे मी जेव्हा जेव्हा नवीन घर घेतले तेव्हा तेव्हा गुढीपाडवा नवीन घरात झालेला आहे. त्याच्यामुळे ते आता कळायला लागलं आणि सि- मराठी सिरियलमुळे कळायला लागलं की अच्छा हे असं असतं आणि असं असतं. किंवा माझ्या माहेरी किंवा सासरी अं, गुढीपाडवा आणि असे सण मी कधीच सेलिब्रेट केले नाही. त्यामुळे माझं ज्ञान थोडंसं कमी आहे. But I celebrate as an सण.
बरं ताई, जसं आता द दरवर्षी ना प्रत्येक गुढीपाडव्याला किंवा नवीन वर्षाला प्रत्येकजण काही ना काही रिझोल्युशन करतो, नवीन संकल्प करतो. जसं तुम्ही काही संकल्प करणार?
नाही, मी संकल्प वगैरे करत नाही. I just do it, I just do it. कारण का आपण संकल्प करतो आणि मग ते थोडे दिवस आपण त्याला खेचून ताणून ओढून आणून प्रयत्न करतो की ते बसावं आणि नंतर मग ते सोडून देतो की ते मी नाही, मला आज ठरवलं मी हे करायचं तर I just do it.
या चॅनल ना.
ओके. अ, आता ताईंना सीन लागलाय म्हणून ताईंना तर जायचं आहे, तर आपण शिल्पासोबत कंटिन्यू करू.
या,
Thank you so much ताई.
thank you so much, God bless you आणि happy Gudhi Padwa.
I miss you.
Thank you.
Love you, bye.
<laughs> Bye bye, take care. आलेच मी.
बरं शिल्पा, तुझ्या काही असं संकल्प वगैरे तू करणार आहेस यावर्षी?
अ, खरं तर दहा वर्षानंतर मला हे काम मिळालंय. दोन हजार चौदा पासून मी प्रयत्न करत होते. दोन हजार तेवीस मध्ये अप्रॉक्स नऊ दहा वर्षानंतर मला ही मालिका मिळाली आहे, जी लीडला आहे आणि माझ्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे ही मालिका खूप महत्त्वाची आहे, हे कॅरेक्टर खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे संकल्प मी एवढाच करेन की मी माझ्या भूमिकेशी, माझ्या टेलिव्हिजनशी आणि मी जे काम करतेय त्याच्याशी प्रामाणिक राहील. अ, प्रामाणिकपणे मी प्रेक्षकांच्या घरात, म, प्रेक्षकांच्या मनात घर करेन आणि अशाच पद्धतीने मी काम करत राहीन.